सैन्य घुसवलं पाहिजे आत. एकदाचा काय तो पाकिस्तान नष्ट केला पाहिजे. यायला दिवाळीचा बॉम्ब बाजूला फुटला तर फाटते यांची. हा हल्ला असाच कसा घडतो? अख्ख्या देशाशी खोटं बोलतायत का? खोटं बोलतायत कारण ह्यांना निवडणूक जिंकायची आहे. हे संपूर्ण षडयंत्र तुम्ही नीट ओळखलं पाहिजे. चला, येडा बनवायला काय आहे की नाही लिमिट? एअर स्ट्राईक केला. तुम्हाला आत्ता सांगून ठेवतो, मला असं वाटतंय पुढच्या महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्यात निवडणुकीच्या मध्यात असाच एक पुलवामासारखा हल्ला घडवला जाईल. ती नरेंद्र मोदींच्या IT सेलमधली सगळी ती लावारीस पोरं बाहेर फिरत असतात. आज मी आपल्याशी काही गेल्या काही दिवसांमध्ये काही घडलेल्या घटना आणि इतर सर्व गोष्टी याबद्दल मी तुमच्याशी आज बोलणार आहे. आणि याचं कारण म्हणजे आपली स्मरणशक्ती खूप कमी असते, लोकांची सर्वांचीच स्मरणशक्ती खूप कमी असते. कारण रोज बातम्या येत असतात, नवीन काहीतरी घडत असतं, नवीन तुम्ही काहीतरी वाचत असता, अगोदरच्या पाठीमागे जात असतात. पण मी आज खास करून तुमच्याशी, कारण गेल्या काही दिवसांमध्ये मध्यंतरी मला आपल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी, अनेक महाराष्ट्र सैनिकांनी मला काही काही गोष्टी सांगितल्या आणि मग मी तिथे त्या भाषणामध्ये काय बोललो याच्यावरती अनेक भाजपच्या ज्या काय फुलभाज्या वाजत होत्या इथे, आणि मी त्या काय ट्रोल बिलला भीक घालत नाही. ती नरेंद्र मोदींच्या IT सेलमधली सगळी ती लावारीस पोरं बाहेर फिरत असतात. आणि मग इथे जे असतात आणि मग इथे जे काही नमोरुग्ण असतात ते लगेच आपले आपले हे बघा काय काय आलंय, पाठवून द्या, पाठवून द्या, द्या ढकलून. हे सगळे गवंडी आहेत, गवंडी. ह्याने वीट दिली की ह्याच्याकडे द्यायची, पुढची वीट ह्याच्याकडे द्यायची, ह्याने दिली वीट की पुढे द्यायची वीट. आणि त्या फुलभाज्या खूप वाजल्याचं मला कळलं. माहिती काही नसतं, बस कोणीतरी आपल्या पाठवलंय, द्या ढकलून. आणि मग अनेक असे मैदानांच्या कट्ट्यावरती बसणारे, संध्याकाळचा वॉक घेत फिरणारे, आणि मग याच चर्चा, सैन्य घुसवलं पाहिजे आत. एकदाचा काय तो पाकिस्तान नष्ट केला पाहिजे. यायला दिवाळीचा बॉम्ब बाजूला फुटला तर फाटते यांची. आणि म्हणे युद्ध करायला चला.
यातले बरेचसे युद्ध करायला चलावाले जे आहेत ना, हेच जास्ती म्हणतात सायलेन्स झोन झाला पाहिजे हा. आता उद्या समजा युद्ध झालं तर काय पाकिस्तानवाले बघणार आहेत? सायलेन्स झोन आहे, इथे नका टाकू, इथे नका टाकू, हा सायलेन्स झोन आहे. काय आता ना पता काहीतरी आपलं फक्त मी काहीतरी बोललोय ना मग त्याच्यावरती बोलायचं. मी हे तुम्हाला का सांगतोय, तुम्हाला काही जणांनी जर समजा भणभणून सोडलं असेल तर तुमच्याकडे उत्तर असायला पाहिजेत. मी आता हे मध्यंतरी का नाही बोललो, मध्यंतरी मला नांदगावकरांनी सांगितलं, बाळा नांदगावकरांनी सांगितलं, आमच्या इतर बाकी लोकांनी सांगितलं आपण बोललं पाहिजे. म्हटलं सगळ्या धुराळा बसू देत, ते बोलतायत मग आपण बोललो, आपण बोललो मग ते बोलतायत. मी म्हटलं ही काय बॅडमिंटन किंवा लॉन टेनिसची मॅच आहे का? सगळ्यांची भूतं उतरली एकदा खाली की बोलू म्हटलं आपण. हे अजित डोवल कोण आहेत? राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार. या अजित डोवल यांच्या मुलाचं कंपनी आहे आणि त्या कंपनीमधले दोन पार्टनर, त्यातला एक अरब आहे आणि दुसरा पार्टनर हा पाकिस्तानी आहे. दाखवा रे जरा ते. त्यांच्या मुलाचा पाकिस्तानी पार्टनर चालतो, पण इतर पक्षाच्या कोणाचा जर समजा पाकिस्तानी पार्टनर असता तर भाजपाने काय थयथयाट केला असता? हा, देशद्रोही, राष्ट्रद्रोही यांच्या सगळ्या गोष्टी चालतात. राष्ट्रभक्ती जी होती ती आता कपाटात बंद करून ठेवली आहेत, सगळे आपल्या रोजच्या व्यवहाराला लागले. पुन्हा कुठेतरी ढम झालं की परत कपाट उघडायचं, राष्ट्रभक्ती बाहेर काढायची. ही यांची राष्ट्रभक्ती. आणि मला पहिला प्रश्न पडतो, भारतीय जनता पक्ष किंवा नरेंद्र मोदी किंवा त्यांची जे काही लोक असतील आजूबाजूचे, हे तुम्हा आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवणार आहे कोण? हेच नरेंद्र मोदी जर समजा राष्ट्रभक्त असते तर त्या काहीही कार्यक्रम नसताना, प्रोग्राम ठरलेला नसताना हवेतल्या हवेत विमान वळवून लाहोरला त्या नवाज शरीफच्या वाढदिवसाला केक भरवायला का गेलात तुम्ही तिकडे? हा हल्ला असाच कसा घडतो? मी हे तुम्हाला आत्ता एवढ्यासाठी सांगतोय, तुमच्या कदाचित डोळ्याखालनं ही गोष्ट गेलेली असेल, तुमच्या कानावरनं ही गोष्ट गेलेली असेल, परंतु आपण पटकन त्या गोष्टी विसरून जातो कारण पुढची काहीतरी बातमी येते. हे घडल्यानंतर टेलिग्राफ न्यूजपेपर किंवा कुठच्यातरी वर्तमानपत्रामध्ये नरेंद्र मोदींच्या पुढच्या काही दिवसांचे फोटो आलेत. ते फोटो बघितले, मी बघत असतानाच मला असं वाटलं, म्हटलं हा कसले फकीर, हा तर बेफिकीर.
लगेच भाजपवाल्यांकडनं सुरू, 250 माणसं मारली, 300 माणसं मारली, 400 माणसं मारली. पहिले बोलले अमित शाह, ते काय को पायलट होते का? किंवा मी विमान चालवतोय, तू जरा खाली मोज माणसं. अख्ख्या देशाशी खोटं बोलतायत का? खोटं बोलतायत कारण ह्यांना निवडणूक जिंकायची आहे. निवडणुकीमध्ये आमच्या जवानांचा वापर करायचा आहे. हे संपूर्ण षडयंत्र तुम्ही नीट ओळखलं पाहिजेत. काय साला येडा बनवायला काय आहे की नाही लिमिट? आणि हे जे दाखवतायत ना दुःख दुःख बिख्ख जे काही गोष्टी सांगतायत ना, आमच्या ज्या शहीद जवानांच्या शवपेट्या ज्यावेळेला तिकडे आल्या त्यावेळेला अगदी एक चेहरा बेरा पाडून सगळ्या शोभे त्या दिवशी. त्याच्यानंतर ते याच नरेंद्र मोदींना आपल्या भारतीय जवान यांच्याबद्दल काय वाटतं हा फक्त एक 5-7 सेकंदाचा फक्त व्हिडिओ बघा.
सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है. सेना में एक जवान जितना साहस करने का ताकत रखता है ना, उससे ज्यादा साहस करने का ताकत व्यापारी रखता है.
हे खरं स्वरूप आहे यांचं. आमच्या जवानांपेक्षा व्यापाऱ्यांचं शौर्य जास्ती मोठं. मग एकदा आपण सगळ्या व्यापाऱ्यांना बोलवू आणि सांगू आपण चला सरहद्दीवर. व्यापारी व्यापाऱ्याचं काम करत असतो, पण आमच्या जवानापेक्षा तो जास्ती रिस्क घेतो, त्याच्यापेक्षा त्याच्याकडे जास्ती शौर्य व्यापाऱ्याकडे जास्ती असतं, असं एक माणूस पंतप्रधान बोलू शकतो. या मेलेल्या जवानांची काय मनामध्ये किंमत असेल यांच्या, हे याच्यावरनं कळतंय. आणि हे तुमच्या समोर येणार की आम्ही काय स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला. तुम्हाला आत्ता सांगून ठेवतो, मला असं वाटतंय पुढच्या महिन्यात, 1.5 महिन्यात, 2 महिन्यात निवडणुकीच्या मध्यात असाच एक पुलवामासारखा हल्ला घडवला जाईल.
घडवला जाईल आणि पुन्हा लक्ष सगळ्यांचं तिकडे वळवलं जाईल आणि मग परत राष्ट्रभक्तीची सगळी भाषणं सुरू होतील. कारण ह्यांना कळलेलं आहे की आपण ज्या ज्या काही गोष्टी बोललेलो आहोत ह्या सगळ्या फेल गेलेल्या आहेत, सगळ्या अपयशी ठरलेल्या आहेत. मग ते मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, 2 कोटी रोजगाराच्या गोष्टी असतील वर्षाला, नाही तर इतर सगळे जे काही ते आता माझ्या पुढच्या पुढच्या भाषणांमध्ये येतीलच सगळ्यांचे वावडे. परंतु या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून दाऊदला वापरता नाही आला, राम मंदिर वापरता नाही आलं. आता ते एन राम ते आहेत ना हिंदूचे, त्यांच्याकडे सगळे राफेलचे, म्हणजे राफेलचे पेपरच चोरीला गेले. का देश आहे का काय गंमत? म्हणजे मला असं वाटायचं 70-80च्या दशकातले हिंदी चित्रपट पाहिल्यावरती हे काही दाखवतात, आता वाटतं खरं आहे. तुम्हाला मिळालं तर जरूर बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही एक अंदाज बांधा की हे सगळं राजकारण काय चालतं. त्या चित्रपटाचं नाव आहे ग्रीन झोन. तो फक्त तुम्ही चित्रपट बघा आणि ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी हँडल होत असतात. आणि हे सगळ्या गोष्टी घडत असताना आणि मग तुमच्या तुमच्या मनामधला जो भारत, तुमच्या मनामधला जो जवानाबद्दलचा प्रेम, तुमच्या मनामध्ये असलेले जवानाबद्दलचे एक काय म्हणून निष्ठा, आस्था, ज्या तडफेने सगळेजण म्हणतात की भारत माता की जय, हे त्या जवानाकडे बघून म्हणतात आणि ते जे तुमच्या मनामध्ये असतं याचे फायदे घेतले जातात. मी तुमच्यासमोर अजून एक काही गोष्टी समोर ठेवणार आहे. 25 डिसेंबर 2015 पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफना केक भरवला. परत मी तारीख सांगतो, 25 डिसेंबर 2015ला पाकिस्तानात जाऊन नवाज शरीफना केक भरवला. पुढे 7 दिवसात, 7च दिवसात 2 जानेवारी 2016 ते 5 जानेवारी 2016ला पठाणकोट येथील भारतीय हवाई दलाच्या तळावर हल्ला झाला. काय केक बादला का? काय झालं? हात धुतले नव्हते का? असं काय घडलं?
भरवल्या भरवल्या ओकले आपले आमच्याकडे येऊन इतक्या पटकन. पठाणकोट हल्ल्यानंतर 3 महिन्यात, पठाणकोट हल्ल्यानंतर 3 महिन्यात एप्रिल 2016ला आसाम आणि पश्चिम बंगाल येथे विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि मेमध्ये तामिळनाडू आणि पोंडिचेरी आणि केरळच्या निवडणुका झाल्या. किती दिवसात? 3 महिन्यात. उरी हल्ला 18 सप्टेंबर 2016, पुढे 5 महिन्यात म्हणजे फेब्रुवारी 2017मध्ये उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि गोवा येथे विधानसभेच्या निवडणुका झाल्या. 27 जानेवारी 2015ला पंजाबमधल्या गुरुदासपूर येथील पोलीस ठाण्यावर हल्ले झाले आणि पुढे 10 दिवसात दिल्ली विधानसभेच्या निवडणुका झाल्या. डोकलाम आठवतं का तुम्हाला? डोकलाम मला वाटलं ते डोकळ्याशी संबंधित काहीतरी, पण ते डोकलाम होतं. अनेक भारतातल्या माझ्या अनेक सहकाऱ्यांशी मी बोललो, मलाही कळत नव्हतं ते डोकलाम डोकलाम आहे कुठं. ते आहे आपल्या त्या काय हो कुठचा प्रदेश, भूतानमध्ये. भारत आणि भूतानच्या बॉर्डर आहे ते भूतानमध्ये, परंतु भूतानची जबाबदारी आपल्यावरती असल्यामुळे, लष्कराच्यापासून सगळी गोष्ट आपल्याकडे असल्यामुळे तिथे ते काहीतरी चायनीज आर्मीचे लोक वगैरे घुसले, मग आपले लोक घुसले, मग ते बरेच दिवस सगळं चालू होतं. आठवतं ना तुम्हाला? खूप दिवस सुरू होतं. आणि मग त्याच्यानंतर एक सगळं या सगळ्या फुलभाज्या आणि सगळी लावारीस पोरं सुटली होती. चायनीज गोष्टी बंद करा, चायनीज प्रॉडक्ट्स बंद करा, चायनाची कुठची गोष्ट वापरू नका. मग सगळ्या दुकानदारांना धमक्या की चायनीज हे घेऊ नका, चायनीज ते करू नका. संध्याकाळी चायनीज खात होते. ए नीट बनव रे, मस्त बनव रे नूडल बिडल. आपलं एक रोजचं ठरलेलंच आहे आपलं काय, त्यांचं ते तीन झाले तीन झाले की आपल्याला चायनीज लागतं. मग यांचं हे रात्रीचं हे चालू. पण चायनीज प्रॉडक्ट बंद करा, चायनीज गोष्टी बंद करा, चायनीज गुड्स वापरू नका वगैरे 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 चालू होतं. आठवतंय तुम्हाला? आता मला प्रश्न आहे, वल्लभभाई पटेलांचा पुतळा कुठून बनून आला? मग येडे का बनवताय आम्हाला तुम्ही? म्हणजे हे ज्या वेळेला इथे सगळं सुरू होतं त्यावेळेला वल्लभभाई पटेलांचा पुतळा तिथे बनवणं सुरू होतं, बरोबर की नाही? मग एकदा आम्हाला कळू तर दे दुश्मन कोण आहे, आमच्या घरातच आहे का बाहेरचा आहे?
हे ज्या ज्या गोष्टी करणार त्या देशाच्या हिताच्या, आणि दुसरे कोणी काही बोललं की देशविरोधी, हे गद्दार आहेत, देशद्रोही आहेत, हेच ठरवणार, पाट्या हेच लावणार, यांची लावारीस पोरं. खरं आहे. ते कोण काय असतात ते त्यांना आईना बाप कोण आहे काय कळतच नाहीत. आणि मग खाली सगळ्या फुलभाज्या असतातच. एकाला एक फुलभाजी लागली की दुसरी पेटवून दुसऱ्या दुसऱ्याला लावते ती, आणि मग सगळ्यांचं झालं की घरी एकटे आपले फिरत बसतात. मला माहीत नव्हतं ते काय, मी काय ते बघत नाही, ट्रोल बिल वगैरे बघत नाही मी. आपले माझे व्यंगचित्र पण मी आपलं देतो ढकलून, नंतर काय करायचं करा, नंतर आपलेच लोक अनेकदा काम करतात त्याच्यावरती. एक गोष्ट सांगून ठेवतो, पण मुद्द्याला मुद्द्याने उत्तर मिळणार असेल चालेल, हलकासा विनोद असेल तरीही चालेल, विनोदही चालेल, पण परत आपल्या कुठच्याही गोष्टींवरती जर समजा कोणी शिव्या घातल्या, घराबाहेर काढून मारायचे. आत्ताच सांगून ठेवतोय, सरकारने आणि पोलिसांनी याची नोंद घेऊन ठेवावी. या भाजपवाल्यांची नाटकं खूप झाली आता, पण या देशातल्या या पत्रकारितेला हे धोक्याचे दिवस आहेत. ही गोष्ट इतकी आपण गंमत म्हणून नुसती घेऊन चालणार नाही. तुमच्यापर्यंत, तुमच्याकडे रोजची वर्तमानपत्र चॅनलवरून तुम्ही एका विश्वासाने ती गोष्ट बघत असतात आणि तुमच्या लक्षात येतं की ही माणसं नंतर विकली गेलेली आहेत. तू काय दिल्लीला जाणार काय आता? परत उद्या यायचा, साहेब तिकीट, अरे इथलं इथलं बघू आपण आपलं. हे जे मी तुम्हाला सांगतोय, हे मी जे बोलतोय, मला काय सहज आलेला तो झटका नसतो. मला या सगळ्या गोष्टींवरती जे प्रश्न पडतात हे प्रश्न मला असं वाटतं तुम्हाला पण पडले पाहिजेत. तुमच्याशी ज्यावेळेला लोक बोलतात त्यावेळेला तुम्ही हे त्यांना बोललं पाहिजे, तुम्ही हे त्यांना सांगितलं पाहिजे की काय चाललंय. मोदी भक्तीने जर समजा कोणी आंधळे झाले असतील, बहिरे झाले असतील, त्यांच्या वाट्याला जायची गरजच नाहीये, कारण ते सुधारणारच नाहीत.
नाही, ते लावारीस, ती लावारीस कार्टी तिथून ती पाठवतात ना ती.